आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आर्थिक फसवणूक झालेल्यांनी पोलिसांशी संपर्क करावा, पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांचं आवाहन. तर परताव्याच्या आमिषानं लाखोंची फसवणूक करणारा इसम गजाआड. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील अमोल साहेबराव काळे या एक लाखाला दहा हजार रुपये परतावा देतो म्हणून टप्प्याटप्प्यानं एकूण पंधरा लाख रुपये शेअर मार्केटमध्ये गुंतवण्याच्या बहाण्यानं श्रीगोंदा येथील संजय साहेबराव बेलेकर यांची आर्थिक फसवणूक केली असल्याची फिर्याद श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. फसवणूक करणारा मुख्य सूत्रधार अमोल काळे श्रीगोंदा पोलिसांनी पुण्यात असल्याची खबरीवरून रात्री ताब्यात घेतले. याबाबत पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना माहिती दिली.
श्रीगोंदा पोलीस स्टेशनला एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संजय बेलेकर यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये एक लाख रुपये गुंतवा आणि महिन्याला दहा हजार रुपये रिटर्न्स घ्या असं आमिष दाखवून या फिर्यादीकडून वेळोवेळी ऑनलाईन ऑफलाईन बरीचशी अमाऊंट घेतली गेली होती. त्यात फिर्याद दाखल करताना अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले अशा दोन आरोपींच्या विरोधात आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. एकोणावीस डिसेंबरपासून काल पाच जूनपर्यंत यातला जो मुख्य आरोपी आहे तो आपल्याला चुकंड्या देत होता, तो नजरेआड होता. भरपूर प्रयत्न केले आम्ही, पण तो आरोपी मिळत नव्हता. काल अधिकृत पोलिसांना माहिती मिळाली की तो एका ठिकाणी रात्री वाढदिवसाला जाणार आहे आणि तो पुण्यात कोंढवा परिसरात आहे. त्यानुसार आपण सूचना देऊन गुन्ह्याचे तपासी अधिकारी A P I Shri Ganesh Ahire यांना पोलीस स्टाफसह पाठवले असता रात्री उशिरा तो मिळून आला. त्याला आपण सकाळपर्यंत इकडे आणून त्याची चौकशी करून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे. जे फिर्यादी आहे त्यांची मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये रक्कम जी आहे तिचा अपहार झालेला आहे. माझी श्रीगोंदा तालुका आणि आसपासचे जे नागरिक आहेत ज्यांची या आरोपींनी अशा प्रकारे फसवणूक केलेली असेल किंवा त्यांच्या रकमेचा अपहार झालेला असेल आणि ती परत मिळालेली नसेल आणि तुम्हाला वाटतं आहे की तुमची फसवणूक झाली आहे किंवा तुमचा गैरसमज आहे की हे लिगल आहे इलिगल आहे, तर अशा सर्व साक्षीदारांनी, सर्व अशा गुंतवणूकदारांनी किंवा ते समक्ष येऊ शकत नसेल त्यांचे जवळचे कोणी व्यक्ती आहे त्यांनी सर्व कागदोपत्री किंवा जे काही तुमच्याकडे पुरावे उपलब्ध आहे ते घेऊन तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करू शकू. आरोपीला आजच अटक केली आहे. आरोपीची आपण पोलीस कस्टडी घेत आहोत. पोलीस कस्टडीमध्ये आम्हाला जेवढं काय रेकॉर्ड मिळेल ते त्याच्या विरोधात पुरावा म्हणून वापरता येईल. तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की असे जे कुणी फसवणूक झालेले किंवा ज्यांना या आरोपीपासून अशा प्रकारचा शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक त्रास झालेला आहे त्या सर्वांनी समोर यावं आणि आम्हाला तपासात सहकार्य करावं.
तर जो अमोल काळे आपण आरोपी अटक केला, कोणत्या कंपनीमार्फत तो ट्रेड खरेदी करत होता किंवा काही कंपनी?
त्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाही आहे, कारण पहाटे तिथे मिळाल्यानंतर सकाळी त्याला आणले, अटकेची प्रोसिजर आणि इतर चौकशी चालू आहे. त्यामुळे पी सी आरमध्ये ते सर्व जे अतिशय त्याच्या डीप रूट्सपर्यंत आपण जाऊ, तळागाळापर्यंत कोणालाही सोडलं जाणार नाही आहे. फक्त त्याच्या जे जे आरोपी असतील त्यांच्याविरोधात आपल्याकडे थेट पुरावे मिळायला हवे, त्याच्या लिंकेज मिळायला हवे, याच्या बॅकवर्ड लिंकेजेस असतील किंवा फॉरवर्ड लिंकेजेस असतील त्या शंभर टक्के आपण सर्व ओपन करणार आहोत. म्हणूनच मी जाहीर आव्हान आहे माझं, सर्व साक्षीदारांनी न घाबरता, संकोच न करता तुम्ही कार्यालयीन वेळेत कधीही तुमच्याकडे जे काही मटेरियल असेल, जी माहिती असेल ती सर्व घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. थेट मला भेटलं तरी चालेल किंवा गुन्ह्याचे तपासी अधिकारी जे आहेत Shri A P I Ganesh Ahire साहेब आहेत त्यांनाही भेटलं तरी चालेल.
अ, कोणते गुन्हे दाखल आहेत अमोल काळेवर?
याच्या संदर्भात अपहाराचे गुन्हे दाखल आहे, त्याच्यामध्ये कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस आणि ठेवीदार हक्क संरक्षण कायदा जो आहे एकोणावीसशे नव्याण्णवचा त्याचे कलम तीन पण आपण त्यात ॲड केलेले आहे.
सीसीटीव्ही बद्दल काय सांगा सर?
स्पे असेल, इन्फिनिटी असेल, झेस्ट असेल किंवा इतर ज्याही वेगवेगळ्या आर्थिक गुंतवणुकीचे आमिष दाखवणारे इन्व्हेस्टर्स म्हणून तुम्ही समोर येत आहेत आणि इन्व्हेस्टमेंट करतायत त्याची अगोदर खात्री करा.
त्याची अगोदर खात्री करा. खात्री केल्याशिवाय कोणीही कुठेही गुंतवणूक करू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे आणि आव्हान पण आहे.
सध्या श्रीगोंद्यामध्ये चर्चेत असलेल्या सिस्पे या आर्थिक गुंतवणूक करून घेणाऱ्या कंपनीविषयी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना विचारले असता त्यांनी सांगितले, आर्थिक गुंतवणूक करणाऱ्या नागरिकांनी आवश्यक ती कागदपत्रे घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनशी संपर्क करण्याचं आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.